नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, साठ ते सत्तर दिवसामध्ये साईज मिळण्यासाठी काय करायचं त्यासाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ केला होता. आता ऐंशी ते शंभर दिवसामध्ये आपल्याला साईज मिळण्यासाठी सर्व करून साईज अडकली असेल तर आपल्याला काय काय उपाययोजना करायच्या ते आपण आता बघणार आहोत. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुन्हा थंडीची हलकीशी वाढ आपल्या सर्वच द्राक्ष बागामध्ये होताना दिसते. तर पानं रिचार्ज करण्यासाठी, पानांची काळोखी वाढण्यासाठी आणि प्रकाश संश्लेषणाचा वेग वाढण्यासाठी, तसेच आपल्या बागेतील वेलीवर आलेला अबायोटिक बायोटिक स्ट्रेस कमी करण्यासाठी आपल्याला युरिया दोनशे ग्रॅम, जी ए वीस पी पी एम आणि अल्गामिट्स चारशे एम एल असा एक स्प्रे तुम्ही नक्की घ्या. त्याच्यानंतर ऐंशी नव्वद दिवसामध्ये तुमची साईज कमी पडली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला शिपीव घेता येणार नाही, कारण शिपीवचे रेसिड्यू ऐंशी पंच्याऐंशी दिवसाच्या पुढे जर तुम्ही घेतले तर तिथे शिपीवचे रेसिड्यू एक्सपोर्ट प्लॉटसाठी नक्कीच सापडतात. त्यासाठी आपल्याला पुन्हा शेवटच्या टप्प्यामध्ये ऐंशी नव्वद दिवसाच्या दरम्यान आपल्याला वीस पी पी एम जी ए अधिक टुलिप चारशे एम एल अधिक रसिक दोनशे ते चारशे एम एल हा स्प्रे अतिशय महत्त्वाचा आहे. हा ह्या स्प्रेमुळे साईज व्हायला तर आपल्याला मदत होणारच आहे, परंतु त्याचबरोबर चांगली साखर उतरायला आणि रंगीत व्हरायटी असेल तर चांगला कलर यायला देखील रसिकचा आपल्याला फायदा होणार आहे. त्याच्यानंतर खालून मात्र आपल्याला ह्यावेळेस फॉस्फरिक अधिक एम ओ पी, फॉस्फरिक अधिक एस ओ पी याचे डोस आपल्याला वाढवायचे आहे. पूर्वी आपण साठ ते सत्तर दिवसामध्ये नायट्रोजनचा डोसेस वाढवले होते, त्याच्या कंपॅरिझनमध्ये आपल्याला पोटॅशच्या लेवल देखील एस ओ पी आणि एम ओ पीमधून आपल्याला वाढवायच्या आहेत.
तसेच मित्रांनो, ह्या थंडीमध्ये आपल्याला मुळांकडनं चांगला अपटेक होण्यासाठी सुपर अपटेक नाईंटी ड्रीपद्वारे एकरी पाच लिटर एक ते दोन वेळेस नक्की द्या, जेणेकरून न्यूट्रियंटचा चांगला अपटेक होऊन चांगली साईज, चांगली शुगर आणि चांगलं वजन मिळण्यासाठी देखील आपल्याला त्याचा फायदा होईल.
त्याचबरोबर शंभर दिवसाच्या पुढे चांगली साखर येण्यासाठी तुम्ही अल्ट्रा ग्लुको चारशे ते पाचशे एम एल दोनशे लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. त्याचबरोबर एखादा स्प्रे रसिक चारशे एम एल अधिक दोनशे लिटर पाण्याला घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. त्याचबरोबर ड्रीपमधून तुम्ही इड्डा फेरस एक किलो ड्रीपमधून जर दिल्यास त्याचाही फायदा तुम्हाला चांगलं कलर फॉर्मेशनसाठी होऊ शकतो.
तसेच पाणी उतरण्यापूर्वी ड्रीपमधून फॉस्फरिक ॲसिड दोन लिटर अधिक एस ओ पी किंवा एम ओ पी दहा किलो आणि अल्ट्रा स्पीड पाच लिटर ड्रीपमधून द्या, जेणेकरून चांगल्या प्रकारे अपटेक होण्यासाठी, पांढऱ्या मुळांची वाढ होण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होईल.
क्रिम्सन व्हरायटी असेल तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला पाणी उतरताना नव्वद दिवसाच्या आसपास गडलिंग करणं अतिशय महत्त्वाचं आहे. गडलिंग केल्यास एक तर गडलिंग आपण साठ दिवसाच्या आसपास करतो, त्या ठिकाणी आपला साईज होण्यासाठी, चांगला गर मिळण्यासाठी, चांगलं वजन मिळण्यासाठी आणि रंग कलर येण्यासाठी देखील फायदा होतो. परंतु तुम्ही नव्वद पंच्याण्णव दिवशी जर गडलिंग केली तर त्याचा फायदा तुम्हाला फक्त चांगला कलर येण्यासाठी, एकसारखा कलर येण्यासाठी नक्कीच होईल आणि लवकर शुगर येण्यासाठी देखील नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो मोकळे पाणी, जर तुमची जाड जमीन असेल तर गल्लीआड गल्ली फ्लड देणं हा एक चांगला अतिशय उपाय आहे. त्याचबरोबर हलकी मुरमाड जमीन असेल तर सरलाट तुम्ही फ्लड पाणी देऊ शकता आणि फ्लड पाणी देताना तुम्हाला त्या ठिकाणी दहा सव्वीस सव्वीस किंवा एम ओ पी हे गल्लीमध्ये फोकून द्यायचं आहे. परंतु जेव्हा फ्लड पाणी द्याल, फ्लड पाणी देण्याच्या आधी मात्र तुम्हाला सल्फरची धुराळणी दहा ते पंधरा किलो सल्फरची धुराळणी नक्की करून घ्या, कारण फ्लड पाण्यामुळे देखील काही ठिकाणी असं आढळून येते की फ्लड पाणी दिल्यानंतर मोठ्या प्रमाणात भुरीचा प्रकोप होतो. तर फ्लड पाणी देण्याच्या आधी एक सल्फरची धुराळणी सत्तर ऐंशी नव्वद दिवसामध्ये नक्की घ्या. मित्रांनो अजून एक बर्निंग इश्यू आपल्या बागामध्ये दिसायला लागला आहे. शक्यतो एक्सपोर्टच्या प्लॉटमध्ये milibug ची समस्या वाढताना दिसते. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी ब्लॅक व्हरायटीसाठी सनबर्निंग येऊ नये म्हणून त्या ठिकाणी काही टोप्या लावलेल्या होत्या, त्या टोप्या पेपर लावले होते, त्या टोप्यामध्ये देखील पेपर काढताना milibug दिसतोय. म्हणजे milibug चा अटॅक किती आहे हे मला तुम्हाला सांगायचा मी प्रयत्न करतोय. मागच्या एक दोन वर्षामध्ये देखील milibug नं आपलं डोकं वर काढलंय. ह्या वर्षी पण ढगाळ हवामान, थंडी, ढगाळ हवामान, उष्ण हवामान अशा फ्लक तापमानाच्या फ्लक्च्युएशनमध्ये milibug चा अटॅक हा वाढताना दिसतोय. परंतु milibug असेल तर पेपर न लावता देखील तुम्ही एक्सपोर्ट करू शकता. पेपर लावायची घाई तुम्ही करू नका. परंतु हा शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याकडे शस्त्रास्त्र कमी पडलेले आहे. ऐंशी नव्वद पंच्याण्णव शंभर एकशे दहा दिवसापर्यंत तुम्हाला आमिल अर्क, आलं, मिरची आणि लसूण अर्क तुम्हाला घ्यायचा आहे. त्यासाठी आलं दोन किलो, चांगली लवंगी मिरची दोन किलो, तिखट मिरची घ्यायची आणि त्याचबरोबर लसूण एक किलो याचा ठेचा करायचा आहे. तो दोन वीस लिटरच्या पातेल्यामध्ये घेऊन वीस लिटर पाणी घेऊन हा ठेचा त्याच्यामध्ये टाकायचा आहे, चांगला उकळायचा आहे. वीस लिटरचं पाणी दहा लिटरपर्यंत होईपर्यंत चांगला उकळायचा आहे. त्याच्यानंतर थंड झाल्यावरती तो चांगला गाळून घ्यायचा आहे आणि हा अर्क आपल्याला दोनशे ते तीनशे लिटरसाठी एक लिटर अशी फवारणी करायची. फक्त फवारणीच करायची नाही तर बूड ओलांडे आणि पानं खड गच्च धुवून घ्यायचे आहे. असे जर तुम्ही दोन स्प्रे घेतले तर शेवटच्या टप्प्यात देखील तुमच्या बागेची milibug पासून शंभर टक्के सुटका नक्की होणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही ऐंशी ते शंभर दिवसामध्ये चांगल्या प्रकारे द्राक्षाचं नियोजन करा आणि शंभर टक्के आपली बाग एक्सपोर्टसाठी तयार करा आणि जास्तीत जास्त पैसे मिळवा. धन्यवाद.